नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण बोंबील थाळी बनवणार आहोत. म्हणजे बोंबील तर आपण फ्राय कसे करायचे ते दाखवलेलेच आहे याआधी व्हिडिओमध्ये. आता ह्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे बोंबलाचा रस्सा, पण तेही मस्त कुठेही बोंबील आपले तुटणार नाही, ते विरघळणार नाही, त्याची शक्यता आपण म्हणजे कमी असणार, त्याच्यानुसार आपण बनवणार आहोत. त्यासाठी काय केलेले आहे, मी ते मोठे मोठे दोनच बोंबील घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याचे मस्त साफ करून घेतलेले आहेत. एका बोंबलाचे 3 तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर ते ज्या कढईमध्ये आपण बनवणार आहोत ना किंवा कोणत्याही भांड्यात, एखाद्या जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेत असाल तर आपण पसरट भांडंच घ्यायचं. त्यासाठी तेवढ्या कढईमध्ये मी आता घेतलेलं आहे मस्त स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, धना जिरा पूड, मस्त थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि नंतर घरगुती मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला थोडासा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळे मसाले टाकून झाले की त्याच्यानंतर जे आपलं कोकणी वाटण असतं, जे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना, तेही थोडंसंच टाकलेलं आहे, एक चमचाभर एवढं. थोडंसं चमचाभर वाटण टाकल्यानंतर ते आता सगळे आपण जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत आणि आपण व्यवस्थित त्या बोंबलाला लावून घ्यायचे आहेत. आणि इथे कोकमही टाकलेले आहेत, कोकमाचे छोटे छोटे 2-3 साले घेतलेले आहेत. आणि आता बघा, हे वाटण थोडंसं घट्ट होतं ना, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं ना आपण 8 दिवस 15 दिवसाचं एकदाच बनवलेलं असतं, त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये असतं. त्याच्यानंतर थोडंसं मोडून घेतलं आणि व्यवस्थित आता हे सगळं लावून घेते. आपल्या बोंबलाला चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने तुम्ही बनवलात ना बोंबील, आपले बोंबील ते थोडेसे शिजल्यानंतर खूपच लिबलिबीत असे होतात ना, त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर बनवाल ना तर अजिबात लिबलिबीत लागणार नाही, म्हणजे कुठेही ते आतमध्ये रश्श्यामध्ये विरघळून जाणार नाही, अख्खेच्या अख्खे बोंबील राहतील, हे तुम्हाला गॅरंटीने सांगते मी. तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. आता याच्यात राहिलं होतं आलं लसूण पेस्ट टाकायची, ते टाकले आहे आणि छोटा चमचाभर तेल टाकलेलं आहे. बाकी याच्यामध्ये काहीच हे नाही, जे आपले नेहमीचे रेग्युलर मसाले असतात ना तेच टाकलेले आहेत, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे वेगळं असं. आता हे सगळे मसाले व्यवस्थित चोळून झाले आपले बोंबलाला की त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत 4 ते 5. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी, जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. आणि मी जास्त असं म्हणजे पातळ असं करणार नाही आहे, तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. मी इथे थोडंसं घट्टसरच बनवणार आहे. आता हे बघा, पाणी टाकल्यानंतर आपण पुन्हा थोडंसं हातानेच व्यवस्थित ते वाटण जे आपण सगळं तयार केलं आहे ना मसाल्यांचं वगैरे, ते थोडंसं आपण व्यवस्थित त्या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचं आहे. पूर्ण स्मॅशी वगैरे व्हायला पाहिजे, ते प्रॉपर पाण्यामध्ये विरघळून गेलं पाहिजे, तशा पद्धतीने करायचं आहे. आणि सगळं व्यवस्थित चोळून झाल्यानंतर गॅस पेटवायचा आणि गॅसवर आपली कढई ठेवायची आहे.
त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपण तिला मस्त अशी 5 ते 7 मिनिटांमध्ये आरामात शिजले जातात. एका साईडने झालं तर तुम्ही पलटूनही घेऊ शकता, नाही पलटला तरीही काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का दुसऱ्या आपोआप ते दुसऱ्या साईडने शिजले जाणार. कारण का बोंबील शिजायला, ओले बोंबील जे असतात ते शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता बघा मी 5 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. बघा मी हलवते तरी कुठेही तुटत नाही आहे, अख्खाच्या अख्खा बोंबील आहे. थोडं सगळे मी थोडं हलवून घेते, कारण का मसाले वगैरे कुठे चिकटले वगैरे असतील तर. आणि त्याच्यानंतर चमच्या साहाय्यानेच खालचे मसाले जे आहेत ते वरती बोंबलावर अजून वरतून टाकून घेते. कुठेही बघितलात ना बोंबील अजिबात विरघळला गेलेला नाही, अख्खाच्या अख्खा बोंबील राहिला आहे. आता याच्यावर टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर मस्त अशी, की आपला मस्त असा बोंबलाचा रस्सा इथे तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीचे आपण बोंबील थाळी नक्कीच बनवू शकतो, बोंबलाचा रस्सा बनवू शकतो. आणि बघा आता मी थाळीमध्ये वाढलेला आहे मस्त असं भात, बोंबलाचा रस्सा, त्यानंतर कांदा, बोंबील फ्राय, भाकरी तांदळाची. अशा पद्धतीने आपली ही बोंबील थाळी तयार झालेली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.